K N H News twenty-four.
नाऊरमध्ये प्रजासत्ताक दिनाचा उत्सव, ध्वजारोहण, मिरवणूक व विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम. नाऊर ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाऊर येथे भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहपूर्ण व सांस्कृतिक वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेविका, कर्मचारी, शालेय शिक्षक, अंगणवाडी सेविका तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंच सौ अहिरे नंदा सुनील, उपसरपंच सौ शिंदे अनिता प्रताप तसेच सदस्य श्री अहिरे अनिकेत किशोर, सौ त्रिभुवन नंदा विकास, श्री देसाई प्रितेश केशव, सौ गहिरे शिल्पा रामसिंग, सौ भवार हिराबाई भानुदास, श्री शिंदे दिगंबर कचरू, श्री पटेल हाजी मुसा बाबू, सौ वाघचौरे स्वाती संतोष हे उपस्थित होते. तसेच ग्रामसेविका सौ संध्या दादाराम औचिते बत्तीशे, ग्रामपंचायत कर्मचारी श्री त्रिभुवन किशोर भिवसेन व पाणीपुरवठा कर्मचारी श्री देसाई किशोर गणपत यांनीही कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वप्रथम जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची गावातून शिस्तबद्ध मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, संविधान अमर रहे अशा देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण गाव परिसर देशभक्तिमय केला. यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच सौ अहिरे नंदा सुनील यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकविण्यात आला. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत उपसरपंच सौ शिंदे अनिता प्रताप यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. ध्वजारोहणानंतर सामाजिक बांधिलकी जपत एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. माजी सभापती पंचायत समिती श्री पी आर शिंदे यांच्या अमेरिकेत वास्तव्यास असलेल्या कन्येच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाऊर येथे विद्यार्थ्यांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी पाण्याचा फिल्टर भेट देण्यात आला. यावेळी सदर देणगीदाराचा ग्रामपंचायत पदाधिकारी, शाळेचे शिक्षक वर्ग व ग्रामस्थांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. या उपक्रमाबद्दल गावकरी व शाळेतील शिक्षकांनी श्री शिंदे कुटुंबियांचे मनपूर्वक आभार मानले. यानंतर जिल्हा परिषद शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी देशभक्ती, भारतीय संस्कृती व राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित गीते, नृत्ये व समूह सादरीकरण सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांच्या या सादरीकरणासाठी मार्गदर्शन करणाऱ्या अंगणवाडी सेविका, शालेय शिक्षक वर्ग व सहाय्यक कर्मचाऱ्यांचे ग्रामस्थांनी विशेष कौतुक केले. विद्यार्थ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध व आत्मविश्वासपूर्ण सादरीकरण करून कार्यक्रमाची उंची वाढवली. हा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन नाऊर गावात आनंद, उत्साह व राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवत शांततेत व यशस्वीरित्या पार पडला. Bureau report, K N H news twenty four.